Pooja Khedkar go back, go back, go back. Pooja Khedkar go back. जय ब्रिगेड, Sambhajibrigade.
अजून चालू होणार आहे, फक्त आता सुरुवात आहे. सगळ्यात पहिले Washim जिल्ह्यामध्ये जी बदली करण्यात आली आणि पुणे इथून पनिशमेंटच्या पनिशमेंटमुळं Washim जिल्हा देण्यात आला, अशा मीडियामध्ये चर्चित असलेल्या I A S अधिकारी Pooja Khedkar यांची Washim मधून हकालपट्टी म्हणजे बदली झाली पाहिजे, यासाठी हे आंदोलन या ठिकाणी आहे. का आंदोलन करावं लागते? या देशामध्ये आपण पाहत आहोत की प्रचंड प्रमाणामध्ये जिकडे तिकडे भ्रष्टाचार, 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 जिकडे तिकडे लुटालूट, मग प्रशासनाच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या माध्यमातून असतील. आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की खोटे कागदपत्र दाखवून शासनाची फसवणूक करणाऱ्या Pooja Khedkar जे I S अधिकारी येतात, जे Washim जिल्ह्यामध्ये आताच नुकत्याच रुजू झालेले आहेत, यांना यांची या ठिकाणाहून निलंबन करावं, या ठिकाणाहून बदली करावी आणि त्याचबरोबर लोकसेवा आयोगातून सेवेतून त्यांना बडतर्फ करावं, ही आपली प्रामुख्यानं संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. कारण आपण सर्व मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत आहात, पूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर देशभर, जगभर हा विषय आता आपला गेलेला आहे. आणि सर्वांना त्यांनी कशा कशा प्रकारे बोगस कागदपत्र केली, कशा कशा प्रकारे त्यांच्या कुटुंबाची माहिती यावर मी जाणार नाही. परंतु जर एखाद्या ओबीसीच्या कोट्यातून एक ओबीसीची जागा बळकावून त्याचबरोबर अपंगत्वाचा एक सर्टिफिकेट लावून जर अशी खोटारडे कागदपत्र दाखवून या ठिकाणी समजा जिल्हाधिकारी पदावर एखादी महिला पोहोचत असेल खोट्या पद्धतीनं, आणि जी विकलांग जी महिला आहे किंवा ओबीसी कोट्यातून जे समजा आरक्षण मिळणार आहे ते जागा त्यांची बळकावून त्यांना त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, ते अन्याय झाला नाही पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. आणि म्हणून लोक विचार करतात की बा एका व्यक्तीच्या मागे असं एवढं काय मोठी गोष्ट आहे किंवा संघटना, पक्ष आणि बाकीचे लोक मीडिया वगैरे लागलेली. बांधवांनो, विषय तो नाहीये. विषय हा आहे की एमपीएससी, युपीएससी सारख्या संस्थेमध्ये जर समजा भ्रष्टाचार होत असेल आणि या ठिकाणी चांगल्या हुशार, गुणवंत, अभ्यासू विद्यार्थ्यांवर, विद्यार्थिनीवर जर समजा अन्याय होत असेल तर संभाजी ब्रिगेड हे खपवून घेणार नाही, हे या ठिकाणी आपण नमूद केलं पाहिजे. यासाठी हे आंदोलन आहे. कोणावर तरी अन्याय करायचा आणि कोणाची तरी जागा बळकवायची आणि आपला फायदा करून घ्यायचा, ते सुद्धा पैशाच्या जोरावर, हे संभाजी ब्रिगेड इथून पुढे खपवून घेणार नाही, हे हे या ठिकाणी संदेश आपल्याला द्यायचा आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्या महत्वाच्या ज्या मागण्या आहेत ती सगळ्यात पहिली म्हणजे बदली झाली पाहिजे. दुसरी महत्वाची मागणी, त्यांना सेवेतून बडतर्फ केलं झालं पाहिजे. आणि त्यांनी आतापर्यंत जर समजा चुकीच्या पद्धतीने डॉक्युमेंट तयार केले असतील, बनवले असतील, मग ते नॉन क्रिमिनल असू द्या, दिव्यांग सर्टिफिकेट असू द्या किंवा आणखीन कोणते डॉक्युमेंट, त्यांच्यावर सखोल चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांना बडतर्फ सुद्धा केलं पाहिजे, अशा प्रकारची आपली मागणी आहे. मित्र, या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे की आपण या जीवनामध्ये जगत असताना जर एखादा एमपीएससी युपीएससी मध्ये जर मुलं असतील, मुली असतील आणि ते जर एखाद्या एखाद्या मार्काने कटले असतील किंवा बाद झाले असतील आणि अशा व्यक्ती जर खोटारड्या कागदपत्र देण्याला लागले असतील तर त्यांच्यावर अन्याय नाही का? आणि म्हणून होतकरू गरीब ओबीसी विद्यार्थ्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे. आणि या नुकसान करणाऱ्या Pooja Khedkar यांच्या विरोधामध्ये आतापर्यंत पाहिलं मी मी काल आपण जे निवेदन दिलं यावर काही लोकांचे रिप्लाय आले बा की तुम्ही एका व्यक्तीला टार्गेट करता, एका जातीला टार्गेट करता. म्हणून मी या ठिकाणी मुद्दामून नमूद करतो की हे आंदोलन कोणा एका व्यक्तीच्या किंवा एका जातीच्या विरोधात नाही. हे आंदोलन आपल्या या ठिकाणी जे ओबीसी कोट्यातून त्या या ठिकाणी लागलेले आहेत आणि एक विकलांग सर्टिफिकेट म्हणून दाखवलेलं आहे, ती जागा त्यांनी बळकावलेली आहे आणि त्यांच्यावर ते अन्याय झालेला आहे. आता हे किती टक्के मीडियाने दाखवलं, चाळीस टक्के दिव्य म्हणजे दिव्य दृष्टी नाही चाळीस टक्के, बरोबर आहे, दृष्टीदोष आहे चाळीस टक्के. आता चाळीस टक्के कसा हा सुद्धा प्रॉब्लेम आहे, कारण की या ठिकाणी Washim जिल्ह्यामध्ये काम करत असताना, या राज्यामध्ये काम करत असताना अनेक आपण विकलांग लोक पाहिलेले आहेत जे ऍक्च्युली पन्नास पन्नास टक्केच्या वर आहेत, तरी सुद्धा त्यांना ओरिजिनल सर्टिफिकेट काढण्यासाठी त्रास सोसावा लागतो, त्यांचे कामं इथलं प्रशासन करत नाही. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तुम्हाला कोणत्या अँगलनं त्या विकलांग वाटतात हे सुद्धा मला प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणून या विरोधात कोणती संघटना आतापर्यंत तुम्ही पाहिलं.
इथं.